नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक झाली आणि ती जोरदार गाजली फक्त बारामती लोकसभा मतदारसंघामुळे. कारण बारामतीत पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार अशी लढत झाली. येथे ननंदबाईंविरुद्ध थेट भाऊजाई निवडणुकीचा आखाडा समोरासमोर आल्या होत्या. आपण बघितलं की मागच्या पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. शिवसेनेत दोन गट पडले, तसं राष्ट्रवादीत सुद्धा दोन गट पडले, एक काका गट आणि एक दादा गट. मग काय लढायचं तर डायरेक्ट समोरासमोर असं दादांनी ठरवलंच होतं. त्यामुळे बारामती लोकसभेच्या रिंगणात दादांनी सुप्रियाताई विरोधात सुनेत्रा वहिनींना उतरवलं. याच प्रचारादरम्यान लेक आणि सून अशी कॉन्ट्रोवर्सी आपल्याला बघायला मिळाली. निकाल लागला आणि बारामतीकरांनी लेकीच्याच पारड्यात आपली मतं टाकली. दादांनी घेतलेला निर्णय चुकला असे अनेक जण म्हणाले आणि काल परवा दादांनी तसंच स्वतः कबूल केलं की सुप्रिया विरुद्ध सुनेत्राला निवडणुकीत उतरवणं ही माझी सर्वात मोठी चूक होती. लोकसभा झाली आणि आता वारं वाहू लागले विधानसभेचं. सगळेच पक्ष म्हणजे महायुती, महाविकास आघाडी जोरदार तयारीला लागले आणि त्यातच अजितदादा सुद्धा मागे नाही. राज्यभर जनसन्मान यात्रा काढत त्यांनी राज्याचं वातावरण गुलाबी गुलाबी करून टाकलंय. आणि या सगळ्या रणधुमाळीत अजितदादा असं बोलले की बारामतीतून लढण्यास मला रस नाही. आणि या वाक्यानंतर राजकीय चर्चांना उधाण येऊ लागलं. अजितदादांना का बारामतीतून लढायचं नाहीये बाबा? तर राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की अजितदादा हे आपला पुत्र जय पवार यांना बारामतीतून रन करताय. बारामतीची जागा जय पवार यांना सोडण्यासाठी अजितदादा आपल्यासाठी वेगळ्या मतदारसंघाची चाचपणी करताय. म्हणजे जर अजितदादांनी जय पवार यांना बारामतीतून उभं केलं तर पुन्हा इथे पवार विरुद्ध पवार अशी फाईट होऊ शकते. कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवार हे निवडणूक लढतील हे जवळजवळ फायनल झाले. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे बंधू, श्रीनिवास पवारांचे चिरंजीव व शरद पवारांचे नातू आहेत. युगेंद्र पवार हे बारामतीत लोकसभा निवडणुकीपासून सक्रिय झाले. आत्या supriya sule यांच्या प्रचारासाठी त्यांनी ग्राउंड लेवलवरती उतरून प्रचार केला. त्यामुळे बारामतीत त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे आणि जय पवार यांचा तसा राजकारणाशी फारसा संबंध नव्हता. पण जेव्हा अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्येच दुसरी चूल मांडली त्यानंतर आपल्या वडिलांच्या सोबत जय पवार उभे राहिले. जय विरुद्ध युगेंद्र अशी फाईट बारामतीत झाली तर पुन्हा लोकसभेसारखं वातावरण बारामतीत तयार होऊ शकतं. आणि काही राजकीय विश्लेषकांचं असं मत आहे की युगेंद्र पवार आधीच बारामती विधानसभेसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून रन झालेले आहेत. त्यांचं तिकीट जवळजवळ फायनलच आहे. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे पुतणे आहेत आणि जर अजित पवार हे पुतणे युगेंद्र पवारांच्या विरोधात लढले आणि लोकसभेसारखा निकाल लागला तर अजित पवारांच्या राजकीय भवितव्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. म्हणून अजितदादा हे बारामतीतून न लढण्याचा विचार करत असावेत. जर अजितदादा हे बारामतीतून लढणार नाहीत तर ते लढणार कुठून? तर अजितदादांसमोर दोन पर्याय आहेत. एक म्हणजे इंदापूर आणि दुसरा म्हणजे कर्जत जामखेड. त्याच कर्जत जामखेड हा विधानसभा मतदारसंघ अजित पवारांचे दुसरे पुतणे व शरद पवारांचे नातू रोहित पवारांचा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या राम शिंदे यांना पराभूत करत रोहित पवार विजयी झाले होते.
कर्जत जामखेड हा मतदारसंघ पंचवीस वर्ष भाजपच्या ताब्यात होता, पण दोन हजार एकोणीसमध्ये रोहित पवारांच्या रूपानं येथं परिवर्तन झालं आणि मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामांमुळे व जनसंपर्कामुळे रोहित पवारांची पाळंमुळं या मतदारसंघामध्ये खोलवर रुजली. आणि याच मतदारसंघातून अजितदादा लढले तर इथेही पवार विरुद्ध पवार असा काका पुतण्यांमध्ये सामना रंगू शकतो. अजितदादांकडून या मतदारसंघाचा विचार करण्यामागे अनेक कारणं आहेत. कर्जत जामखेड या मतदारसंघातच अजित पवारांचा अंबालिका साखर कारखाना येतो, त्यामुळे येथील सहकार क्षेत्रावरती अजितदादांची पकड आहे. दोन हजार एकोणीसमध्ये रोहित पवारांच्या प्रचारासाठी अजितदादांनी सभांचा धडाका लावला होता. रोहित पवारांसाठी अजितदादांनी जोरदार प्रचार केला, त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये अजितदादांचा जनसंपर्क चांगला आहे. त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये जर दादा विरुद्ध दादा अशी फाईट झाली तर कोणते दादा बाजी मारणार हे येणाऱ्या काळात कळेलच. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.